नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मौजे पेडगाव येथे ओपनचा बैलगाडी शर्यतीचा हिंदकेसरी मैदानाला प्रारंभ झालेला आहे. मित्रांनो, अनेक नंदी उपस्थित झालेले आहेत या मैदानामध्ये. लाईव्ह लॉट देखील काल काढले, कोणकोणत्या गटात पाळणार हे देखील समजलं. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो जाणून घेणार आहे आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर, बिंजोडचा बादशाह मथुर हे दोन्ही नंदीच्या गटामध्ये कोणकोणते टॉपचे नंदी आहेत ही संपूर्ण आढावा आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण सर्वप्रथम मथुरच्या गटात कोणकोणत्या गाड्या एक ते दहामध्ये लागलेल्या आहेत पाहूया आपण. तर मित्रांनो, मथुरच्या गटामध्ये एक नंबर तासावर सोन्या आणि कॅप्टनची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्र दोनमध्ये म्हणजेच ब्याऐंशी गटात दोन नंबर तासावर भवानी आणि खंडेची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तीन नंबर तासावर मित्रांनो आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर आणि शाकीरभाई यांचा राजा ही गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. चार नंबर तासावर गुरु आणि गुरुवाडाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. पाच नंबरवर गदर आणि टार्जनची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. सहा नंबर तासावर सर्जा आणि निशांची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. आठ नंबर तासावर देवा आणि भवानीची गाडी आपल्याला मथुरच्या गटात पळताना पाहायला मिळणार आहे. नऊवरती ऑलोट आणि हिराची गाडी आपल्याला मथुरच्या गटात पाहायला मिळणार आहे पळताना. आणि दहा नंबर तासावर बादल आणि चेतकची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. तर या सर्व नंदींना आजच्या पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूरच्या गटात कोणकोणत्या गाड्या लागलेल्या आहेत टॉपच्या. तर मित्रांनो, बकासूरच्या गटामध्ये आपल्याला एक नंबर तासावर सर्जा आणि रोमनची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. अठ्ठ्याऐंशी गटात एक नंबर तासावर रोमन आणि सर्जेची गाडी. दोन नंबरवरती मेहबूब आणि सर्जेची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. तीन नंबरवरती पाखरे आणि शिवची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. चार नंबरवरती बाहुले आणि लकीची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. पाच नंबरवरती देवा आणि गुरुची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. सहा नंबरवरती मोत्या आणि आमदारची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. सात नंबरवरती काजल आणि भारतची गाडी मित्रांनो पळताना पाहायला मिळणार आहे. आठवरती आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि घोटकरांचा सर्जेची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. आणि नऊवरती सर्जा आणि शंभूची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. आणि दहा नंबरवरती सावळे आणि पाखरेची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर विठ्ठल बुतकर यांचा तेज आणि देवाने मित्रांनो गटपात झालेला आहे गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनमधून पळून. तर या सर्व नंदींना शुभेच्छा, धन्यवाद.